भाजप आमदार गणपत गायकवाडांनी पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार स्वतःहून येऊन केलेला आहे. त्याच्या समोर किंवा त्यांच्या अंगावर कोणी गेलेलं नाही, बसलेल्या लोकांवर त्यांनी गोळीबार केलेला आहे. हे दिसत असून सुद्धा भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब जर असं म्हणत असतील की याची चौकशी करायला पाहिजे, बघायला पाहिजे, त्यांच्या जीवावर उठलंय का, याच्यावरून भाजपची मानसिकता दिसून येते. भाजपसारखे पक्ष अशा गुंडांना पोचतात आणि त्यांना प्रोत्साहन देतात. भाजप अध्यक्षांनी आमदाराच्या विरोधात काय ॲक्शन घेतली ही जनता बघते. आणि बावनकुळे साहेबांना माझं सांगणं आहे की जरा चष्म्याचा नंबर बदलून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल की कोणी कोणावर कसा गोळीबार केलाय ते. आणि असं बोलायला ज्यावेळी अख्खी जनता महाराष्ट्र बघतोय, शाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची गुंडगिरी होत असताना जर तुम्ही गुंडाची बाजू घेऊन बोलत असाल तर भाजपच्या प्रदेशाध्यक्षांना लाज वाटायला पाहिजे, असं आमचं मत आहे.